भोसे येथे जनावरांच्या गोठ्यात लागलेल्या आगीत दोन दुभत्या जनावरांचा होरपळून मृत्यू. जनावरांचे शेड, कडबा कुट्टी मशीन जळून खाक, शेतकऱ्यांचे मोठे नुकसान. देवेंद्र बापू चौगुले, राहणार सोनी भोसे रोड, भोसे यांच्या जनावरांच्या गोठ्यामध्ये आग लागल्याची घटना घडली होती. या आगीत एक म्हैस, एक गाय होरपळून त्यांचा मृत्यू झालाय. त्याचसोबत जनावरांची शेड, कडबा कुट्टी मशीन जळून खाक झालेले आहेत. ही घटना पहाटेच्या सुमारास घडली असून मिरज अग्निशमन दलाच्या जवानांना याची माहिती मिळाल्यानंतर फायरमन संतोष हक्के, रोहित तासगावे, लिंगाप्पा कांबळे यांनी घटनास्थळी धाव घेऊन पाण्याचा मारा करून आग आटोक्यात आणली. दोन दुभती जनावरे तसेच पत्राचे शेड, कडबा कुट्टी मशीन असं सुमारे 2 ते 3 लाखाचं नुकसान झालेलं आहे. आग लागण्याचं नेमकं कारण अस्पष्ट आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.